मी म्हटलं आहे फक्त मलाच लागतात ना बाकी त्यांना जात नाही आता पुढे वाला आहे वाला आहे वडापाववाले आहे सर्व सर्वांचे सिलेंडर चालतात सर्वांचे दोन दोन सिलेंडर चालतात मी बोलते दादा मी एवढं दोन वर्षापासून स्टारप केलंय नवरात्रीला बंद दिवाळीला बंद गणपतीला बंद असा होऊ शकत नाही या रस्त्यावर पण पैसे नाही घेतला का विदाऊट पैसे कोण लावून घेणार नाही जा, जागेवाले स्वतःला शाणी समजणार आहे भैया लोक स्वतःला शाणी समजणार पाठी माझे एक तिचे धंदे पण करणार ना दादा पाठी लावून काढणार ना हसणार माझ्यावर माहिती आहे का तुम्हाला हा ते बघा हे विकणार आहे हा हे इथं बघा इथं बघा इथं इथं दोन लोकांच्या धंदे करणारे लोक बसतात इथे सगळे तेवढे लोक बसतात ते याच्या केवळ धंदा केलाय दादा तीनशे रुपये घेतात माझी बरोबर घेऊन तीनशे रुपये माझी ऐकत नाही तेवढे तरी घेतात कोण येतो बोलतात सर्वांना घेऊन जातात पोलिसांच्या जातात केडीएमसीचे जातात तू सर्वांच्या जातात आणि सर्व येऊन मला विकतच तुला परमिशन भेटली आहे त्याचे काम करतो तुझी गाडी इथे लावून टाकले माझं म्हणणं काय लोकांना भैया आपण गो म्हणून कपडे भेटतो ना मला इथे कपडे टाकून द्या दादा कपडेच टाकतो आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा फोटो द्या मला साहेबांनीच पाठवलं तुला भेटायला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणच चालवू नाही शकत मला साहेबांनीच पाठवलं त्याचा काय प्रॉब्लेम झाला बघून घ्या म्हणून साहेबांनी मला पाठवलं तू गाडी टाकली मी बघ मी ह्याच काही पॉईंट आउट करू शकतो का आणि परवड जाऊन वॉर्ड ऑफिसरला भेटलेलो ते बोलले की रोज जेसीपी घेऊन फिरेल मी रोज सर्वांच्या बंद करायला हा तर ऐका ना इलेक्शनचं काही संपलाय मी जेसीपी घेऊन फिरतो आता माझ्याकडे व्हिडिओ ऐकू आहे काल आणि व्हिडिओ काढून गेली आज आली व्हिडिओ पण सर्वांचे धंदे चालू आणि मी तुम्हाला लिहून देते माझ्याकडून लिहून घ्या गॅरंटीज टाकते हे जे इथे जे धंदे लावतात तीस वर्षापासून लावतात चाळीस वर्षापासून लावतात रोज लावेल ना दीडशे मीटरच्या आत आहे दीडशे मीटरच्या आत सिलेंडर रोज दिसेल दादा तुम्हाला रोज मी कसं कसं येऊन मी इथे रोज कंप्लेंट टाकू दादा रोज कसं येऊन कंप्लेंट टाकू हे सगळं खोटं आहे हे सगळं खोटं इथे जी आत पूर्ण मधुबन गल्ली ही जी पूर्ण गल्ली हे सगळं दीडशे मीटरच्या आत येते ना दादा हे रोज लावते रोज राहून माझ्याकडून लिहून जायचं मी इथं आंदोलनाला बसते दादा हे सगळं खोटं आहे मी जेवढं सांगतो तुझ्यापासून रोज लागती। खूप जास्त येईल सत्ता सत्ता थोडं एक मिनिटात लोकांनी टपरी कशी टाकली अशी आडवी टपरी टाकली ह्याला चितको हे एवढं जर आपण तोडलं आणि ही टपरी जर आत बसवली बसवते माणूस त्यांच्या कुठल्याही प्रॉपर्टीला हात लावायचा नाही कुठलीही प्रॉपर्टी तोडायची नाही का तर आता हा हा एवढा पॅच बरोबर आहे एवढा पॅच कशी काय बसवतात तेवढी बसवते ठीक आहे बाकी आयुक्तांची साहेब बोलते ठीक आहे रडून व्हिडिओ करायचे नाही मराठी मराठी माणूस हा लढत नाही बिंदास लढायचं नाही कोणी आलं आपल्या टीमला बा हे सगळे सोबत आहे तरी काही अडचण सॉल्व्हत नाही असं वाटतं मला तर मला अर्धा तास लागेल तास असेल त्याच्या पुढे मला तुमचा एकही लढतानाचा व्हिडिओ आला नाही ना पाहिजे